जय भीम. मी दीपक आव्हाड, बहुजन समाज पार्टी सिल्लोड सोयगाव विधानसभा प्रभारी. सिल्लोड शहरातील तमाम मतदार बंधू आणि भगिनींनो, आपणास अ, विनंती करतो की आम्ही बहुजन समाज पार्टीतर्फे फुले शाहू आंबेडकर सर्व महापुरुषाच्या विचारधार धारेवर चालणारा पक्ष बहुजन समाज पार्टी तर्फे सिल्लोड नगराध्यक्षपदासाठी राजू रोजेकर यांना उमेदवारी दिलेली आहे व प्रभाग क्रमांक एक अ मध्ये अभिषेक भगवान जोगदंडे यांना उमेदवारी दिलेली आहे. आम्ही या निवडणुकीमध्ये स्वबळावर लढत आहे. आम्ही कुणाच्याही कुबड्या घेऊन उभे नाही. आम्ही कुणाच्याही आमिषाला बळी पडलो नाही. आम्ही कुणाकडेही हात पसरलेले नाही. आम्ही कुणाकडेही लाचारी पत्करलेली नाही. आम्ही स्वाभिमानाने ही निवडणूक लढत आहे. तरी या शहरातील सर्व जाती धर्माच्या लोकांना आमची विनंती आहे की त्यांनी दोन तारखेला हत्तीसमोरील बटन दाबून आम्हाला आमच्या उमेदवाराला एक संधी द्यावी व आपले हे हत्ती नगर परिषदेमध्ये पाठवावे, जेणेकरून या शहरातील जनतेचे सर्व प्रश्न ते सोडवतील अशी मी आपणास ग्वाही देतो. आपण सर्वांनी या आमच्या उमेदवाराला हत्तीसमोरील बटन दाबून एक एक वेळेस संधी द्यावी. त्या संधीचं निश्चितच सोनं होईल मी अशी मी आपणास ग्वाही देतो व या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.